नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, लग्न होणे आणि तुटणे या गोष्टी बॉलिवूडमध्ये अगदी सर्रास पाहायला मिळतात. लग्न तुटल्यानंतर अनेक प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्रींनी पुन्हा लग्न न करण्याचा निर्णय घेतला. या बॉलिवूड सुंदरी त्यांचे आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगत आहेत आणि त्यांच्या करिअर आणि वैयक्तिक आयुष्यात आनंदी आहेत. चला तर त्यांच्याबद्दल जाणून घेऊयात. 90च्या दशकातील सुपरस्टार करिश्मा कपूरने 2003मध्ये उद्योगपती संजय कपूरशी लग्न केले. 13 वर्षांनी 2016मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. करिश्मा आता तिच्या दोन मुलांचे संगोपन करण्यात व्यस्त आहे आणि तिचे एकटे जीवन एन्जॉय करत आहे. अलीकडेच करिश्माचा माजी पती संजय याचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. करिश्मा कपूरला दोन मुले आहेत, मुलगी समायरा आणि मुलगा कियान. अमृता सिंगने 1991मध्ये बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानशी लग्न केले, परंतु 2004मध्ये ते वेगळे झाले. त्यांची दोन मुले सारा अली खान आणि इब्राहिम अली खान तिच्यासोबत राहतात. घटस्फोटानंतर अमृताने दुसरे लग्न केले नाही आणि ती तिच्या मुलांची काळजी घेण्यात आनंदी आहे. साराचे नाव आज बॉलिवूडच्या टॉप अभिनेत्रींच्या यादीत समाविष्ट आहे. दुसरीकडे इब्राहिम अजूनही बॉलिवूडमध्ये संघर्ष करत आहे. मलायकाने 1998मध्ये अभिनेता अरबाज खानशी लग्न केले होते, परंतु 2017मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. त्यांना अरहान हा मुलगा आहे. घटस्फोटानंतर मलायकाने पुन्हा लग्न केले नाही आणि ती तिच्या करिअर आणि फिटनेसवर लक्ष केंद्रित करत आहे. अरबाजपासून वेगळे झाल्यानंतर तिचे नाव अर्जुन कपूरशी अनेकदा जोडले गेले, परंतु मीडिया रिपोर्ट्सनुसार दोघेही आता वेगळे झाले आहेत, परंतु दोघांनीही कधीही अधिकृतपणे त्यांच्या नात्याची घोषणा केली नाही. त्याचवेळी अरबाजने शुरा खानसोबत लग्न केले आहे. बॉलिवूड अभिनेत्री संगीता बिजलानीने क्रिकेटपटू मोहम्मद अझरुद्दीनशी लग्न केले, पण 2010मध्ये त्यांचा घटस्फोट झाला. त्यानंतर संगीताने दुसरे लग्न केलं नाही आणि ती एकटीच आयुष्य जगत आहे. संगीता अनेकदा सोशल मीडियावर दिसत असते. 90च्या दशकातील प्रसिद्ध अभिनेत्री मनीषा कोईरालाने 2010मध्ये नेपाळी उद्योगपती सम्राट दहलशी लग्न केले होते, परंतु 2012मध्ये त्यांचे नाते तुटले. घटस्फोटानंतर मनीषाने लग्न केले नाही आणि आता ती तिच्या करिअरवर लक्ष केंद्रित करत आहे. मनीषा लवकरच हीरामंडी 2 मध्ये दिसणार आहे.